अबोली या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या भागामध्ये क्रिशसोबत अबोली रेड लाईट एरियामध्ये येते. तिला ज्योत्स्ना आणि मनवा यांच्याबद्दल माहिती हवी असते, पण त्यासाठी चंदा नावाच्या बाईचा शोध घेणं आवश्यक असतं. मग अबोली आता एका बाईला भेटते आणि तिला ज्योत्स्ना, चंदा यांच्याबद्दल विचारते. ती बाई सांगते, ज्योत्स्नाबद्दल मला काही माहीत नाही आहे, पण चंदा, हां चंदाने हा आता व्यवसाय सोडलेला आहे आणि ती एका वेगळ्या वस्तीत राहते. अबोली सांगते, तुम्ही मला चंदाचा पत्ता देऊ शकाल का? यावरती ती बाई सांगते, हो, मी तुम्हाला चंदाचा पत्ता देते. मग चंदाचा पत्ता घेऊन आता मात्र अबोली आणि क्रिश या चंदाला भेटायला निघतात. चंदाचा पत्ता दिल्यावरती त्या ठिकाणी पोहोचताच दार वाजवल्यावरती आता दार उघडत एक बाई बाहेर येते आणि अबोली म्हणते, चंदा. आता चंदा हे नाव घेतल्यावरती ती बाई खूप घाबरते आणि ताबडतोब दार लावायला लागते, कारण सोबत इन्स्पेक्टर कोणीतरी आहे म्हणून ती अधिक घाबरलेली असते. मग अबोली म्हणते, ताई ऐका तरी, मला तुमच्याकडे महत्त्वाचं काम आहे. यावरती ती सांगते, हे बघ, इथे कुणी चंदा नावाची मुलगी राहत नाही, चंदा वगैरे नाही. अबोली म्हणते, ऐका ना, तुम्ही हे इन्स्पेक्टर आहेत म्हणून काळजी करू नका, हे आपली मदत करायला आलेले आहेत. मला तुमच्याकडे तेवीस चोवीस वर्षापूर्वीच्या एका व्यक्तीची माहिती घ्यायची आहे, तुम्ही मला ही माहिती देऊ शकता का? यावरती आता मात्र ती बाई सांगते, कोणाबद्दल माहिती हवी आहे? आणि हे बघा, म्हणजे माझं इथे नाव चंदा नाही, मी इथे वसुधा म्हणून वावरते. अबोली म्हणते, आमच्यामुळे तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही, फक्त मला हे बघा ज्योत्स्ना, ज्योत्स्ना या नावाच्या बाईचा पत्ता हवी आहे. मग चंदा सगळी कर्मकहाणी सांगते आणि सांगते, काय सांगायचं, तेवीस चोवीस वर्षापूर्वी मी त्याच बिझनेसमध्ये होते, पण बिचाऱ्या निरपराध ज्योत्स्ना ह्याच्यामध्ये अडकली गेली. तिला कोणीतरी तिकडे आणून टाकलं आणि त्याच वेळेला पोलिसांची धाड पडली. पोलिसांची धाड पडल्यावरती तिला आता पोलीस स्टेशनला नेल्यावरती एका हवालदाराने तिला खूप चांगल्या पद्धतीने एका आश्रमामध्ये पाठवलं आणि नंतर त्या हवालदाराच्या आणि तिच्या गाठीभेटी वाढल्या. आता हा हवालदार दुसरा तिसरा कुणी नसून माधव काका असतात हे अबोलीला अचूक समजतं. चंदा सांगते, त्या हवालदाराने तिला या जळजळीतून बाहेर तर काढलं, तिच्याशी लग्न पण केलं, पण त्याने प्रामाणिकपणा नाही दाखवला. त्याने तिला वर्षाच्या आतच सोडून दिलं. त्यावेळेला ज्योत्स्ना प्रेग्नंट होती आणि तिचं आयुष्य त्या हवालदाराने पार बरबाद केलं. जर त्या हवालदाराने असं केलं नसतं तर आता तिचं एक सुखी कुटुंब असतं. त्यानंतर तिने ना एका गोड मुलीला जन्म दिला. असं म्हटल्यावरती अबोली सांगते, मला त्या मुलीचाच पत्ता हवे. तर ज्योत्स्ना म्हणते, नाही गं, मला खरंच काही माहिती नाही आहे. मला फक्त एकदा समजलं होतं की दहा वर्षापूर्वी ज्योत्स्ना एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, त्यानंतर तिथेच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यापुढे तिच्या मुलीचं काय झालं, नंतर सगळं कसं काय घडलं याबद्दल मला खरंच काही माहिती नाही आहे. पण तू ज्योत्स्नाबद्दल इतकी का चौकशी करते आहेस, नक्की तुझं नातं तरी काय? यावरती अबोली सांगते, ज्योत्स्नासोबत तसं माझं कोणतंही नातं नाही आहे, पण मनवासोबत माझं रक्ताचं नातं आहे. यावरती ज्यो चंदा म्हणते, खरंच मला ज्योत्स्नाचा पत्ता माहीत नाही आहे, पण आणि त्या मनवाचं काय झालं हे पण पुढे माहीत नाही आहे. अबोली म्हणते, ठीक आहे, तुम्हाला अजून काही माहिती कळली तर मला नक्की कळवा.
असं म्हणत आता मात्र अबोली चंदाचा निरोप घेते आणि तिकडून निघते. चंदाचा निरोप घेऊन अबोली आणि क्रिश बाहेर पडतात. फारशी काही माहिती त्यांना मिळालेली नसते. अजूनही मनवाचा पत्ता मिळणं बाकी असतं. त्याच वेळेला तिकडे आता अबोली सांगते, क्रिश तू पण आता पोलीस स्टेशनला जा. जर का अंकुश सरांना संशय आला ना की तू इकडे आहेस तर उगाचच गोंधळ होईल आणि अंकुश सरांना तुझ्यावरती संशय येईल. तू निघ पोलीस स्टेशनला. तितक्यात अबोलीला इकडे विजया दिसते. विजया या एरियामध्ये काय करते आहे आणि विजया या चंदाच्या घरी का आले हा अबोलीला प्रश्न पडतो. ती आता विजयाचा पाठलाग करते. विजया चंदाच्या घराचं दार वाजवते, चंदाला काहीतरी बोलते. तोपर्यंत अबोली तिकडे येते. अबोली म्हणते, विजया तुझा या प्रकरणामध्ये इतका इंटरेस्ट का? तुला यातलं सगळं माहिती आहे का? विजया म्हणते, मला सगळं माहिती आहे. अबोली म्हणते, मला सगळी माहिती मग कळालीच पाहिजे. त्यावरती विजया म्हणते, हे बघ, मी पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे वेगळं ठेवते. तुला माझ्याशी बोलायचं आहे ना तर माझ्या ऑफिसला येऊन बोल, तिथेच आपण हे सगळं डिस्कस करूया. असं म्हणत विजया अबोलीला तिकडून पाठवून देते. मग अबोली विचार करते, काहीही घडलं तरी मला विजयाकडून मनवाचा पत्ता घ्यायलाच पाहिजे. मग अबोली विजयाच्या ऑफिसला येते. तोपर्यंत विजयासुद्धा तिची कामं आटपून ऑफिसला आलेली असते. अबोली म्हणते, विजया मला खरं खरं सांग, तुला मनवाचा पत्ता माहिती आहे ना? तुला मनवाबद्दल काय काय माहिती आहे ते मला सगळं कळलं पाहिजे. यावरती विजया म्हणते, हे बघ, असं नसतं काही. तुला जे काही माहिती हवे ना ती सगळी माहिती माझ्याकडे आहे, पण ती माहिती मी तुला अशी तशी देणार नाही. यावरती अबोली म्हणते, काय मग तुला हवे तरी काय? आता मात्र विजया मुद्द्यावरती येते. विजया सांगते, हे बघ, त्या दिवशी चाळीमध्ये तो क्लायंट आला होता, तो माहिती आहे ना, चाळीमध्ये आलेल्या क्लायंटचे पुरावे आता तुझ्या नवऱ्याकडे आहेत. ते पुरावे तू मला the less ना की मात्र तुझं काम होईल एवढं मात्र नक्की. त्यावरती अबोली म्हणते, मी हे नाही करू शकत. त्यावरती विजया सांगते, ठीक आहे, तू हे नाही करू शकत, मग तुला मनवाचा पण पत्ता मिळणार नाही. लक्षात ठेव, माझ्या क्लायंटचे जे पुरावे तुझ्या नवऱ्याकडे आहेत तो पेनड्राईव्ह ते सगळं मला आणून तू दिलंस ना तर मात्र मनवाचा पत्ता तुला लगेच देईन. असं म्हणत विजया आता अबोलीसमोर खूप मोठा आता गहन प्रश्न टाकते आणि धर्मसंकटामध्ये तिला टाकते. मनवाचा पत्ता या चिठ्ठीमध्ये कैद आहे, पेनड्राईव्ह दे आणि चिठ्ठी घे, असं म्हणत विजया डील करण्यासाठी आता सज्ज झालेली असते. त्याच वेळेला अबोली घरी येते. अबोली घरी येते आणि विचार करते, काय करू बरं, म्हणजे आता मी अंकुश सरांसोबत गद्दारी तर करू शकत नाही, त्यांच्याकडे असलेला खूप मोठा पुरावा मी हिला देऊ शकत नाही, कारण अंकुश सरांशी गद्दारी करणं खूप महागात पडेल, कारण अंकुश सरांना खाकीवरती खूप प्रेम आहे. पण माझ्याकडे दुसरा पर्याय पण नाही आहे, मला मनवाचा पत्ता पण पाहिजे, मनवाला न्याय मिळवून देणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. अबोलीच्या मनामध्ये द्वंद्व चालू असतं, नक्की काय करावं तिला कळत नसतं. अखेर ती निर्णय घेते, कपाट उघडते, त्याच्यामधून ती फाईल काढते आणि त्या फाईलमधून पेनड्राईव्ह चोरते.
पेनड्राईव्ह चोरल्यावरती अबोलीला कळत असतं आपण जे करतोय ते खूप मोठं चूक आहे, पण तिला मनवाचा पत्ता मिळवण्यासाठी चूक बरोबर काही समजत नसतं. तो पेनड्राईव्ह आपल्या ताब्यात घेऊन अबोली झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली विजयाच्या ऑफिसला येते. विजयाच्या ऑफिसला आल्यावरती विजया आणि नीता दोघीजणी बोलत असतात की अबोली नक्की येईल का? विजया म्हणते, हे बघ, ती आली ना तरी ती हरणार आहे, ती नाही आली तरी ती हरणार आहे. दोन्ही केसमध्ये अबोलीची हार नक्की आहे. तितक्यात अबोली येते. अबोली म्हणते, विजया मी पेनड्राईव्ह आणलेला आहे, मला मनवाचा पत्ता पाहिजे. विजया म्हणते, बघू मला पेनड्राईव्ह दे हातामध्ये. अबोली म्हणते, नाही विजया, इस हात से ले उस हात से दे. विजया म्हणते, डायलॉग अँड ऑल, ठीक आहे ठीक आहे, हे बघ ह्या हाताने घे त्या हाताने दे, असं म्हणत अबोली पेनड्राईव्ह देते. विजया तिला तो पत्ता देते. आता हातामध्ये तो कागद घेऊन अबोली घाईघाईत तो पत्ता पाहण्यासाठी कागद उघडते. कागद उघडते तर काय, कागद पूर्णपणे कोरा असतो, कागदावरती पत्ताच नसतो. अबोली म्हणते, विजया हे काय, माझ्यासोबत तू फसवणूक करतेस का? कागदावरती कोणताही पत्ता नाहीये. विजया म्हणते, अगं तू मला मूर्ख समजतेस का? पेनड्राईव्हच्या आतमध्ये काय आहे चेक केल्याशिवाय तुला पत्ता कसा देईन मी, वकील आहे मी हाडाची. असं म्हटल्यावरती विजया लॅपटॉपला पेनड्राईव्ह कनेक्ट करते. पेनड्राईव्ह कनेक्ट करून त्याच्यामध्ये काही माहिती आहे का पाहते. तर नीता म्हणते, मी तुला म्हटलं होतं ना, ही अबोली अंकुशसोबत गद्दारी नाही करणार, इतक्या सहजासहजी ही गद्दारी नाही करणार, काही नाही आहे ना. त्यावरती विजया म्हणते, काय गं अबोली, काय आहे ह्याच्यामध्ये पुरावा? अबोली म्हणते, तू मला सांगितलंस की त्या फोल्डरमधून पेनड्राईव्ह काढून आला, ते पेनड्राईव्ह मी काढले, पुरावा कुठे आहे काय आहे मला काही माहीत नाही आहे, माझ्याकडे लॅपटॉप नाही, मी काही चेक नाही केलं. त्यावरती विजया म्हणते, थांब मी चेक करते. मग विजया पुन्हा एकदा ते सगळं चेक करते आणि तिला जे पुरावे हवे असतात ते सापडतात. मग ती अबोलीला खरा खरा पत्ता देते. त्या पत्त्यावरती आता मनवाला शोधायला अबोली निघते. इकडे विजया विचार करते, क्लायंटला फोन करते आणि त्याला सांगते की आपल्याकडे खूप मोठा पुरावा आहे, आता तुझी सुटका होईल. पण तितक्यात क्लायंटचा फोन येतो. विजया म्हणते, शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. क्लायंट सांगतो, विजया मॅडम मला अंकुश सरांनी पोलीस स्टेशनला अरेस्ट केले, तुम्ही ताबडतोब इकडे या. यावरती विजया म्हणते, थांब मी आले. मग पोलीस स्टेशनला गेल्यावरती विजया म्हणते, तुम्ही माझ्या क्लायंटला पुराव्याशिवाय पकडूच शकत नाही. अंकुश म्हणतो, पुराव्याशिवाय मी कोणतंही काम करत नाही. यावरती क्लायंट म्हणतो, बघा ना मॅडम, यांनी मला अरेस्ट केलंय. त्यावेळेला आता मात्र अंकुश म्हणतो, पुरावा आहे माझ्याकडे. अंकुश आता ते फोल्डर काढतो आणि त्यातला पेनड्राईव्ह पाहायला जातो, त्याला कुठे पेनड्राईव्हच दिसत नाही. विजया मग आपल्या हातामध्ये तो पेनड्राईव्ह घेते आणि म्हणते, जो पेनड्राईव्ह तू शोधतोयस ना तो माझ्याकडे आहे. अबोलीने तो पेनड्राईव्ह दिला हे अंकुशला समजल्यावरती तो खूप चिडतो. अबोलीकडे आता मात्र रागारागाने तो चौकशी करायला येतो की तू तो पेनड्राईव्ह विजयाला दिलास ना, माझ्या खाकीला काळीमा फासलास ना, असं म्हणत तो अबोलीला जाब विचारतो. पण अबोलीला याची चिंता नसते. पत्ता मिळाल्यावरती अबोली मनवाकडे पोचते आणि मनवाचं रूप बघून मात्र अबोली हादरते. क्रिश आणि अबोली मनवाकडे पोहोचतात तर मनवा रेड लाईट एरियामध्ये काम करत असते आणि तसेच वेशभूषा तसेच कपडे एका माणसाला चांगलं दम देत ती सांगत असते, या एरियामध्ये आमचा बिझनेस खराब करायला पुन्हा आलास ना तर तुझी वाट लावून टाकेन. आजूबाजूच्या बायका मात्र मनवासाठी खूप खुश असतात, सगळेजण मनवाला टाळ्या वाजवत असतात. त्यावेळेला क्रिश म्हणतो, अबोली ज्या मनवाचा तुला पत्ता हवी आहे ती अशा अवस्थेत तुला सापडेल तुला वाटलं होतं का? आणि अशा अवस्थेमध्ये सापडलेल्या या मनवाला तू घरी घेऊन जाणार का? अबोली म्हणते हो, कारण ही मनवा शिंदे कुटुंबाचा भाग आहे. शिंद्यांचं रक्त मनवाच्या मनवामध्ये आहे, त्यामुळे मला मनवाला घेऊन घरी जायलाच पाहिजे. आता मात्र या अवस्थेमधील मनवाला पाहताच अबोलीला धक्का बसला असला तरी तिला घेऊन घरी जाण्याचा निर्णय पक्का असतो. अबोली मनवाला घरी घेऊन जाणार म्हणजे शिंदे कुटुंबात मोठं वादळ येणार, अंकुश अबोलीचं भांडण होणार. आता नक्की मनवा घरी गेल्यावरती काय प्रसंग ओढवणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.